Sambhajinagar च्या पालकमंत्रीपदावर भाजपनं दावा केलाय. पालकमंत्री संदीपान भुमरे आता खासदार झालेत आणि त्यामुळे भाजपच्या अतुल सावेंना पालकमंत्री करा अशी मागणी भाजपचे नेते संजय केनेकरांनी केली आहे. या मागणीसाठी त्यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि पालकमंत्रीपद Sambhajinagar ला मिळावं अशा पद्धतीची ही मागणी केली आहे. यावर शिवसेना शिंदे गट काय भूमिका घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
छत्रपती Sambhajinagar चे शिवसेनेचे पालकमंत्री सन्माननीय संदीपान भुमरे यांना खासदारकीसाठी निवडून दिलं आणि या निवडीमध्ये भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा असल्यामुळे आम्ही आता त्यांच्या जागी जी खाली रिक्त जागा झाली आहे पालकमंत्र्याची, त्या जागी माननीय Atul Save यांची वर्णी लागावी. ते अतिशय चांगल्या विकासाचे काम छत्रपती Sambhajinagar मध्ये केलेले आहे आणि निश्चितच छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यासाठी आणि परिसरासाठी ते खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतील आणि विकास साधू शकतील.
Zee 24 Taas.